केलंय, एवढे अर्थ बघितले. हे सगळे 58 59 काय झाले, तर हे सगळे अर्थ श्री शब्दाचे संतांच्याकडे आहेत, म्हणून त्यांना श्रीमंत असं म्हटलंय. म्हणून आम्ही श्रीमंत श्री तुकोबाराय असं म्हणतो. तुकोबारायाचं नाव घेताना कसं घेतलं जातं? श्रीमंत श्री तुकोबाराय असं घेतलं जातं. त्यांच्याकडे ही श्री आहे म्हणून सगळी श्री संतांच्याकडे आहे. हे सगळं चिंतन का करायचं? एकच भाव सांगतो, आपण दरिद्री आहे, आपल्याकडे हे कुठलीच श्री नाही. आपल्याला वाटत असेल आपल्याकडे लाख 2 लाख कोटी 2 कोटी असतील, काही काहीच नाही हे आपल्याकडे श्री. याच्यापेक्षा कितीतरी पटीने व्यवहारातली सुद्धा श्री साधूकडे, जयाचे द्वारी सोन्याचा पिंपळ, कुठं आपली श्री लावतात त्याच्या तिथं? मग खऱ्या व्यावहारिक श्रीने सुद्धा संपन्न संत आहे. परमार्थातल्या सगळ्याच प्रकारच्या विवेक, वैराग्य, ज्ञान, मोक्ष, ऐश्वर्य, नाम सगळ्या प्रकारच्या श्रीने संपन्न संत आहे. म्हणून व्यवहार आणि परमार्थ या दोन्ही क्षेत्रामध्ये असणारी जी संपत्ती आहे, जी श्री आहे, ती आम्हाला मिळवली पाहिजे. आणि दोन्हीमध्ये खऱ्या अर्थानं आम्ही दरिद्रीच आहे. आणि ती संपत्ती मिळवणं हे आपलं कर्तव्य आहे, हे आपलं साध्य आहे. ही सगळ्या प्रकारची श्री मिळाली.
आमच्या चॅनल संत महिमाला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल दाबायला विसरू नका.